Congressचे ते सात आमदार कोण असा प्रश्न गेले कित्येक दिवसांपासून महाराष्ट्रात विचारला जातोय. ते म्हणजे ज्यांनी विधान परिषद निवडणुकीत पक्षादेश झुगारून मतदान केलं ते आमदार. नुकत्याच विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि अपेक्षेप्रमाणे भाजपचे पाचही उमेदवार आमदार म्हणून निवडून आले. यामध्ये ज्या शेकापच्या जयंत पाटील यांना शरद पवारांनी पाठिंबा दिला होता ते मात्र सपशेल पराभूत झाले. आपल्या पराभवाच्या आधीच त्यांनी Congressची काही मतं फुटल्याचा दावा केला होता आणि झालंही तसंच. अकरा जागांवर बारा उमेदवार उभं राहिल्याने या निवडणुकीत रंगत आली होती. अकरा उमेदवारांच्या विजयाचं गणित पाहिलं तर त्यात Congressची सात मतं फुटली हे जाहीर झालं आणि त्याच दिवशी रात्री म्हणजेच तेरा जुलैच्या रात्री पक्षाचे प्रमुख नाना पटोले यांनी थेट मीडियासमोरच ते सात फुटीर आमदार कोण हे आपल्याला कळलं असून त्यांच्यावरती नक्की कारवाई केली जाईल असं जाहीर केलं होतं. त्यामुळे ते फुटलेले सात आमदार कोण आणि त्यांच्यावर काय कारवाई होणार असा प्रश्न जसा तुम्हाला पडला होता तसाच तो आम्हालाही पडला होता. याशिवाय क्रॉस वोटिंग करणारे Congressचे सात आमदार सहा वर्षासाठी निलंबित करण्यात आले आहेत. औपचारिकता फक्त बाकी आहे, बेशिस्त खपवून घेतली जाणार नाही असं Congressचे सरचिटणीस वेणुगोपाळ यांनी म्हटल्याचं पुढारी वृत्तसेवेने हे वृत्त दिलेलं आहे. त्यात फुटीर आमदारांवर कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. ते किती फुटीर आमदार आहेत, ते कोण आहेत आणि काय कारवाई केली याचा तपशील मात्र त्यांनी द्यायला नकार दिला. या आमदारांना विधानसभेचं तिकीट नाकारणार का असा प्रश्न विचारला तर ते म्हणाले की तुम्ही तुमचे अंदाज बांधू शकता. आता हे सात आमदार कसे फुटले किंवा यांची मतं कशी फुटली हे समजलं तर तेही आधी आपण समजून घेऊयात. विधान परिषदेसाठी Congressकडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिली गेली होती आणि Congressची आमदार संख्या होती सदतीस. अशात सातव यांना तीस मतं द्यावीत आणि उरलेली सात मस मतं उबाठाचे मिलिंद नार्वेकर यांना द्यावी असं मतदानाआधी ठरलं होतं. मात्र प्रज्ञा सातव यांना फक्त पंचवीस मतं मिळाली आणि मिलिंद नार्वेकरांनाही पहिल्या पसंतीची फक्त बावीस मतं मिळाल्यानं ही सात मतं फुटली हे Congress वरिष्ठांच्या लक्षात आलं. मतं फुटण्याच्या आधी आधीच त्याची खात्री असल्यामुळे Congressने फिल्डिंग लावून ठेवली होती आणि त्याचाच परिणाम म्हणून कोणते आमदार फुटले हे Congressच्या लक्षात आलं. आता याच सात आमदारांवरती येत्या दोन दिवसात कारवाई होणार आहे. ही नावं सतेज पाटील यांनी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवली, कारण ते विधान परिषद निवडणुकीसाठी उमेदवार प्रतिनिधी होते. मतदान करताना आपण कुणाला मतदान करतोय हे प्रत्येक आमदार उमेदवार प्रतिनिधीला दाखवत होता. त्यामुळे कोण फुटलं हे बंटी पाटलांना चांगलंच माहिती आहे. कोल्हापूरच्या काही स्थानिक पत्रकारांनी त्यांना ऑफ रेकॉर्ड माहिती देण्याची विनंती केली, पण आपण आपला अहवाल पक्षश्रेष्ठींकडे पाठवल्याचं त्यांनी सांगितलं आणि नावं सांगितली नाहीत. Gheun Taakच्या टीमनं Congressच्या वरिष्ठांशी आणि इतर काही स्थानिक पत्रकारांशी बोलून जी माहिती मिळवली त्यानुसार फुटलेल्या सात पैकी जवळपास पाच नावं Gheun Taakच्या टीमच्या हाती लागलीत. ही नावं पक्की आहेत असा दावा आम्ही करत नाही, कारण सूत्र चुकूही शकतात. मात्र ही नावं का चर्चेत येऊ शकतात हे आम्ही सांगू शकतो. आधी एक नजर टाकूया सात पैकी त्या चार किंवा पाच आमदारांच्या नावांवरती. हे ते फुटीर आमदार असू शकतात. एक नाव जे हाती लागले ते मोहन हंबर्डेचं आहे, ते नांदेड दक्षिणचे आमदार आहेत. दुसरं नाव आहे जितेश अंतापूरकर, जे देगलूरचे आमदार आहेत. तिसरं एक महत्त्वाचं नाव माधवराव पाटील जवळगावकर, जे हदगावचे आमदार आहेत.
चौथं नाव अमित झनक, जे सध्या रिसोडचे आमदार आहेत. याशिवाय अजून एक नाव जे अत्यंत महत्त्वाचं नाव आहे ते मुंबईतनं चर्चेत असू शकतं आणि ते नाव म्हणजे काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी. या पाच आमदारांबद्दल काँग्रेसमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. वरचे चार आमदार आणि त्यांचा मतदारसंघ वाचला तर जाणकारांच्या लगेच लक्षात येईल की हे आमदार अशोक चव्हाण यांना मानणारे आमदार आहेत आणि जरी पक्षाने त्यांच्यावर कारवाई केली तरीही अशोक चव्हाण त्यांना भाजपमध्ये प्रवेश करून घेतील आणि तसं झालं तर भाजपची ताकद नांदेडमध्ये आणखी प्रबळ होईल यात शंका नाहीये. दुसरीकडे झिशान सिद्दीकी यांचं नाव घेण्यामागचं कारण म्हणजे त्यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर काँग्रेसने झिशान यांच्यावरही केलेली कारवाई. काँग्रेसने झिशान सिद्दीकी यांची मुंबई युवक काँग्रेसच्या प्रमुख पदावरून हकालपट्टी केली होती. त्यामुळे आपण काँग्रेससोबत राहणार असल्याचं जाहीर करूनही झिशान यांना मिळालेली वागणूक काहीशी अपमानित करणारी होती. हा अपमान झिशान यांच्या जिव्हारी लागलाय आणि काँग्रेसनं जरी कारवाई केली तरीही झिशान आपल्या वडिलांप्रमाणेच राष्ट्रवादी अजित पवार गटात सहभागी होऊ शकतात, तो मार्ग त्यांच्यासाठी खुला असल्याचीही चर्चा आहेच. अशाच सात आमदारांवर Congress कारवाई करणार असेल तर ती काँग्रेसच्या त्या मतदारसंघातल्या अस्तित्वाची लढाई असेल, कारण एकीकडे भाजपचे हात कळत नकळत Congress बळकट करेल तर दुसरीकडे राष्ट्रवादीलाही आयता आमदार मिळेल. दिल्लीश्वर भलेही दोन दिवसात कारवाई करणार असं थेट सांगत असले तरीही त्या कारवाईचा कितपत उपयोग पक्षाला होईल हे सांगणं कठीण आहे असं वाटतं. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? त्या सातपैकी हे पाच आमदार असू शकतात का? त्यांच्यावर कारवाई केल्यानं काँग्रेसला त्याचा फायदा होणार की तोटा? व्हा व्यक्त Gheun Taak या आपल्या हक्काच्या चावडीवर. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवनव्या व्हिडिओंना पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.